नमस्कार, मी Sharad Ponkshe. Rashtraay Swahaमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज 7 नोव्हेंबर, फार मोठा दिवस आहे, भारताच्या इतिहासातला फार मोठा दिवस. बरोबर 150 वर्षांपूर्वी 7 नोव्हेंबर 1875ला याच दिवशी ऋषितुल्य व्यक्तिमत्व असलेले साहित्यिक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्या लेखणीतून एक मंत्रघोष लिहिला गेला, वंदे मातरम. बरोबर 150 वर्ष आज पूर्ण झाली. वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामलाम मातरम वंदे मातरम. सुजलाम, सुजलाम म्हणजे जिथे अतिशय सुंदर असं निर्मळ पाणी, ज्या मातृभूमीला वंदन करताना त्या मातृभूमीचं वर्णन केलेलं आहे, त्या मातृभूमीचं वर्णन केलं आहे, ती कशी आहे, ती आपल्याला काय काय देते. पृथ्वीमाता म्हणजे सुरुवातीला म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या आधी जलदेवतेची म्हणजे इंद्रदेवतेची पूजा करायची पद्धत होती, पण श्रीकृष्णाच्या जन्मानंतर त्यांनी पहिल्यांदा या पंचमहाभूतांमधली पृथ्वी, आप, तेज, वायू, जल यामधल्या सर्वात महत्त्वाचं आणि सर्व गुणसंपन्न जे महाभूत आहे पृथ्वी, त्या पृथ्वीला वंदन करायला त्याने शिकवलं. पृथ्वीला वंदन, पृथ्वी का सर्व गुणसंपन्न म्हणजे बघा ना, पृथ्वी, आप, तेज, वायू, जल, आकाश, आप म्हणजे शब्द आहे, त्याला फक्त शब्द आहे, बाकी त्याला कुठलाही गुणधर्म नाही. वायू, वायूला शब्द आहेच पण स्पर्श आहे, वायू आपल्याला स्पर्श करतो. तेज, तेजाला शब्द आहे, स्पर्श आहे. तेज म्हणजे सूर्याची किरण स्पर्श तर करताच पण रूप आहे, ते रूप दिसतं आपल्याला. जल, ज्याला शब्द आहे, स्पर्श आहे, रूप आहे आणि रस आहे. पण पृथ्वी, पृथ्वीला शब्द आहे, स्पर्श आहे, रूप आहे, रस आहे आणि गंध आहे. असं सर्व गुणांनी संपन्न असं हे पृथ्वी हे पंचमहाभूत जे आपल्याला मूलभूत गरजा भागवतं. अन्न, वस्त्र, निवारा आणि पाणी म्हणजे जीवन, सगळं काही आपल्याला ही पृथ्वी माता देते. ही पृथ्वी आहे आणि या संपूर्ण पृथ्वी मातेचं वंदन करणारं, त्या पृथ्वी मातेला वंदन करणारं, तिचा आभार मानणारं, तिचं गुणगान गाणारं गीत बंकिमचंद्रांनी बरोबर 150 वर्षांपूर्वी लिहिलं. वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामलाम मातरम वंदे मातरम. म्हणजे पाण्याच्या वाहणाऱ्या नद्या, सुजलाम, जलाम, जल म्हणजे पाणी, इतकं सु म्हणजे सुंदर, सुंदर, स्वच्छ, निर्मळ असं पाणी जिच्या शरीरावरून वाहतं ती अशी माझी भारत माता आहे.
तिला माता म्हटले. आपल्याकडे एक पद्धत आहे, नद्यांना माता म्हणतो आपण, पर्वतांना पूजा करतो आपण, डोंगर दऱ्यांची पूजा करतो, दगडाला शेंदूर फासून सुद्धा त्याला देव मानण्याची आपली हिंदू संस्कृती आहे, सनातन हिंदू संस्कृती. तर अशी ही सुजलाम आहे, सुफलाम आहे. इथं फळं फुलं अतिशय सु म्हणजे उत्तम फळं फुलांनी लगडलेली अशी ही भारत माता आहे. मलयज शीतला, मलय म्हणजे तिकडे चंदनाचे वृक्ष असलेले जे डोंगर दऱ्या आहेत, पर्वत आहेत भारताच्या दक्षिणेला, तर तिकडनं तो जो वारा येतोय तो शीतल आहे, सुंदर आहे, शांत आहे. चंदनाचे वृक्ष त्या डोंगरावर असल्यामुळं त्याचा एक सुगंध येतोय आपल्याला. आणि कापणी होण्याच्या आधीचं जे शेत आहे, जे रोप आहे डौलदार, त्यामुळे येणारी सावली आणि त्याचं सौंदर्य. त्याच्यानंतर आहे शुभ्र ज्योत्स्ना पुलकित यामिनीम फुल्ल कुसुमित द्रुमदल शोभिनीम सुहासिनीम सुमधुर भाषिणीम सुखदाम वरदाम मातरम वंदे मातरम. शुभ्र म्हणजे सुंदर, तेजस्वी, शुभ्र म्हणजे पांढरं, रोमांचित झालेली, त्या शुभ्र ज्योत्स्ना पुलकित रोमांचित झालेली अशी ही धरणी आहे. फुल्ल कुसुमित द्रुमदल शोभिनीम म्हणजे सुंदर हातांची नैसर्गिक अत्यंत सुंदर मधुर बोलणारी अशी ही आपली भूमाता आहे. हां, त्यामुळं चंद्राच्या या प्रकाशामध्ये प्रकाशित झालेली, शुभ्र म्हणजे तेजस्वी, शुभ्र म्हणजे सुंदर, तेजस्वी, प्रकाशमान अशी चंद्राच्या शीतल प्रकाशामध्ये अशी सुंदर दिसणारी माशी माझी भारत माता आहे. भारत माता, पृथ्वी माता, खरं तर बंकिमचंद्रांनी पृथ्वी माता म्हणून लिहिलेलं आहे. आणि आपला धर्मच वसुधैव कुटुंबकम आहे, त्यामुळे आपल्याला पृथ्वीला आपण माता म्हणतो. आपण पंचमहाभूतांची पूजा करतो. हे शरीर, हे विश्व पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. तर फुललेल्या फुलांनी सुशोभित झालेली अशी माता आहे. सुंदर हातांचे नैसर्गिक अत्यंत मधुर बोलणारी ही भूमाता आहे. आणि पुढं लिहिलंय सुखदाम वरदाम मातरम, सुख देणारी, श्रेष्ठ वरदाम वर देणारी. कोटी, पुढचा शब्द काय, कोटी कोटी कंठ कल कल निनाद कराले, कोटी कोटी भुजे धृत खर कर वाले. कोटी कोटी कंठ आक्रोश करतायत ह्या भूमातेला सुंदर बनवण्यासाठी, तिला चांगली सुरक्षित ठेवण्यासाठी, तिचं रक्षण करण्यासाठी त्या कोटी कोटी लोकांचे भुज हात तलवारी घेऊन, शस्त्र घेऊन सज्ज आहेत पृथ्वीच्या रक्षणासाठी. कोटी कोटी कंठ कल कल निनाद कराले, कोटी कोटी भुजे धृत खर कर वाले, अबला केनो मा एत बले. तू मा शक्ती आहेस, माझी ताकद आहेस, तुला हे वंदन. पुढे काय म्हणतात, तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही हृदय तुम्ही मर्म, त्वं हि प्राणाः शरीरे बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती, तोमारई प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे मातरम वंदे मातरम. सुख देणारी, श्रेष्ठ वर देणारी, कोटी कोटी कंठ आक्रोश करतायत, त्यांचे भुज हात तलवारी घेऊन शस्त्र आहेत, सज्ज आहेत. ही तुझी शक्ती आहे, ही तुझी ताकद आहे. अशा पृथ्वी माते तुला वंदन. तूच माझी विद्या आहेस, तुम्ही विद्या तुम्ही धर्म, तूच धर्म आहेस माझा. खरा धर्माचा अर्थ हा आहे, रिलिजन म्हणजे धर्म नाही. मी अनेक वेळेला सांगतोय, धर्म म्हणजे काय तर माझा माणुसकी पाळणं हा धर्म आहे. या पंचमहाभूतांचं रक्षण करणं आणि त्यात पृथ्वीमातेचं रक्षण करणं, आणि ते रक्षण करण्यासाठी मला माझा हा जो गुणधर्म आहे ना, या गुणधर्माचं 100% पालन करणं हा माझा धर्म आहे. म्हणून तूच माझी विद्या आहेस, तूच माझा धर्म आहेस, तूच माझं हृदय आहेस, तूच माझं मर्म आहेस. त्वं हि प्राणाः शरीरे, माझ्या हृदयामधून फक्त तुझा आवाज येतो. माझ्या शरीराच्या प्राणाच्या प्रत्येक क्षणाकणातून, श्वासाच्या प्रत्येक कणातून फक्त पृथ्वी मातेला मी वंदन करतो. हृदयातील भक्ती पण तूच आहेस, आमच्या मंदिरातील देवी पण तूच आहेस. अशी सर्व गुणसंपन्न अशी ही माझी पृथ्वी माता आहे. त्वं ही दुर्गा दशप्रहरण धारिणी, तू मला त्या दुर्गेसारखी 10 हातामध्ये 10 शस्त्र घेऊन उभी असलेली दिसतेस. कमला कमल दल विहारिणीम, तशीच तू मला अतिशय मृदू गोड दिसतेस. वाणी विद्या दायिनीम नमामि त्वाम नमामि कमलाम अमलाम अतुलाम सुजलाम सुफलाम मातरम वंदे मातरम. ह्या गीताला 150 वर्ष आज पूर्ण झाली. ह्या 150 वर्षांमध्ये काय काय घडलं, कसा कसा त्याला विरोध झाला. एक मिलिंद सबनीसांचं खूप सुंदर पुस्तक आहे, वंदे मातरम एक शोध. त्या पुस्तकाचा अभ्यास केल्यानंतर मला वंदे मातरमवर सातत्याने बोलावंसं वाटलं. हां, बहुबल धारिणीम रिपुदल वारिणीम, तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही हृदय तुम्ही मर्म, त्वं हि दुर्गा दश प्रहरण धारिणीम इत्यादी ओळींचा विरोध, ह्या ओळींना विरोध सुरू झाला. आणि पहिली फक्त जी 2 कडवी आहेत त्या फक्त पहिल्या 2 कडव्यांना मान्यता मिळाली. तुम्हाला एक एक किस्से सांगितले, आपल्याकडे वेळ नाही आहे, खूप मोठी भाषणं हल्ली कोणी ऐकत नाही, म्हणून एक 10-15 मिनटात मला वंदे मातरमच्या 150व्या वर्षानिमित्त हा व्हिडिओ संपवायचा आहे. पण खरं तर वंदे मातरमचा अभ्यास केला पाहिजे. हे पृथ्वीचं वंदन आहे. या पृथ्वीवर जन्माला येणारा प्रत्येक माणूस कुठल्याही जातीचा असू दे, कुठल्याही धर्माचा असू दे, ती पृथ्वी माता प्रत्येकाला अन्न, वस्त्र, निवारा आणि पाणी म्हणजे जीवन देण्याचं काम करते. त्या पृथ्वीचं गुणगान गाणारं, रूपकात्मक गुणगान गाणारं हे बंकिमचंद्रांचं गीत, याला विरोध करायचं काही कारणच नाही.
ह्याला विरोध होत होता आपल्या देशामध्ये. बॅरिस्टर जिना, तुम्हाला बॅरिस्टर आश्चर्य वाटेल, सुरुवातीच्या काळामध्ये बॅरिस्टर जिना वंदे मातरमला जर कोणी उभं राहिलं नाही, त्याला सन्मान दिला नाही, तर जिना उलटे त्यांच्यावर चिडायचे. हे जिना जेव्हा मुस्लिम लीगची स्थापना झाली आणि मुस्लिम लीगचे प्रमुख बनले, त्यानंतर ह्याच जिनांनी आणि याच मुसलमानांनी या वंदे मातरमला विरोध करायला सुरुवात केली. ह्या वंदे मातरमला 1896च्या काँग्रेसच्या अधिवेशनाची सांगता रवींद्रनाथ टागोरांनी संपूर्ण वंदे मातरम गाऊन केली. 1990 स्वतंत्र भारतामध्ये साहित्य संमेलनाच्या समारोपाच्या वेळेला याला विरोध झाला आहे. आणि विरोध करणारे कोण आहेत? लक्ष्मण शास्त्री जोशी. आणि जे नाव घेतलं तर दगड पडतील माझ्यावरती, पण ते सत्य आहे. पु ल देशपांडेंनी विरोध केला. हा काही संघाचा कार्यक्रम आहे का? ह्याची सांगता वंदे मातरमने आणि अखंड वंदे मातरमने कशा करता करायची? अशा पद्धतीचा विरोध इथे होऊ शकतो. फक्त मुसलमान नाही, आपल्या कित्येक समाजवाद्यांनी विरोध केला, वामपंथींनी विरोध केला. आणि शेवटी मुळात काँग्रेस आणि काँग्रेसच्या हातामध्ये स्वतंत्र देशाची सगळी सत्ता गेल्यानंतर जवाहरलाल नेहरू जे पहिले पंतप्रधान होते, त्यांनी मुस्लिमांच्या लांगुल चालनासाठी, मुसलमानांना वंदे मातरमचा प्रॉब्लेम आहे, खरं तर प्रॉब्लेम असायची काही गरजच नाही. बंकिमचंद्रही हिंदू कवी आहेत. एका हिंदू कवीने पृथ्वीचं वर्णन केलेलं आहे आणि त्या वर्णनामध्ये रूपकात्मक, आपण रूपक कवितेमध्ये रूपक असतात, म्हणजे आपण त्याला हे देतो, रूपकं देतो, म्हणजे त्याला एक एक काय म्हणतो त्याला आपण, त्याचं वर्णन करताना अनेक शब्द वापरत असतो, नाही का, उदाहरणं देत असतो. तर ती उदाहरणं देत असताना आपण उपमा देतो त्याला. तर त्या उपमा देत असताना नॅचरली हिंदू आहे कवी, तर ती जशी सुंदर दिसते सुरुवातीला पृथ्वी माता, तशी ती एखादी स्त्री आहे. बरं, ती स्त्री म्हणजे स्त्रीलिंगी असल्यामुळं स्त्रीसारखी त्यांना ती दिसली. सुरुवातीला कशी छान दिसली, मग ती नंतर सुजलाम सुफलाम होते अशी त्यांना ती दिसायला लागली. एखादी स्त्री कशी छान स्नान करून येते आणि मग स्नान करून आल्यानंतर सर्व दागदागिने आणि सगळा साजशृंगार केल्यानंतर ती कशी सुंदर दिसते, तशी पृथ्वी त्यांना दिसायला लागते. आणि मग ती जेव्हा शीघ्र कोपी होते, जेव्हा पृथ्वी कोपते, तेव्हा मग ती दुभंगते, शहराच्या शहर पोटामध्ये गिळून टाकते, भूकंप होतात. तेव्हाची जी पृथ्वी आहे ती दशप्रहरणधारिणी, राक्षसांना ठार मारणारी जशी आमची दुर्गा आहे, 10 हातात 10 शस्त्र घेतलेली, तशी ती आम्हाला दिसायला लागते. आता हे वर्णन आहे ना. आता तुम्ही तुमच्यापैकी जर कोणाला एखाद्या मुसलमान कवीला जर पृथ्वीचं वर्णन करावंसं वाटलं तर तो करू शकतो.
त्यांनी दुर्गेचं उदाहरण देऊ नये. त्यांनी त्यांच्या इस्लाममध्ये जर कुठली देवता असेल अशी 10 हातातली, पण ते मूर्तीपूजाच मानत नाहीत. त्यामुळं मग ते पृथ्वीला स्त्री मानून आणि तिचं वर्णन करणारं असं तर त्यांच्याकडनं कुठे काय लिहिलेलं नाही आहे. पण ही पृथ्वी तर भेदभाव करत नाही, हां, धर्माचा भेदभाव करत नाही, जातीचा भेदभाव करत नाही. जे तिला वाटतं ते प्रत्येकालाच देते ती. जगभरातल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक फळांना, फुलांना, नद्या नाल्यांना, सगळ्यांना ती फक्त द्यायचं काम करते. तर तिला माता म्हणणं, तिची पूजा करणं, तिचे आभार मानणं इतकं साधं सरळ सोपं. बंगालची फाळणी झाली आणि मग बंगालच्या फाळणीचा संघर्ष फार मोठा पेटला आणि तो संघर्ष पेटल्यानंतर तो संघर्ष थांबवणं आणि बंगालची फाळणी मागं घेणं हे ब्रिटिशांना भाग पडलं. मग लॉर्ड कर्झनने जी फाळणी केली होती ती संपवून त्या लॉर्ड कर्झनची इथून शिफ्टिंग झालं आणि तिथे पंचम जॉर्जला आणलं गेलं. आणि बंगालची फाळणी पूर्व बंगाल, पश्चिम बंगाल, म्हणजे एक मुसलमानांचा बंगाल आणि एक हिंदूंचा बंगाल, अशी डिवाइड अँड रूल हा जो इंग्रजांचा बाणा होता त्याप्रमाणे त्यांनी या पद्धतीने करायचा प्रयत्न केला. पण त्याला संपूर्ण बंगालने सगळ्यांनी मिळून कडाडून विरोध केला आणि त्या विरोधानंतर त्यांना तो निर्णय मागं घ्यायला भाग पडले. एवढंच नाही, म्हणजे कर्झनला तिथून जावं लागलं, तिथे पंचम जॉर्ज आला आणि मग त्या पंचम जॉर्जच्या स्वागतासाठी एक गाणं लिहिलं गेलं. ते गाणं लिहिलं गेलं नाही जॉर्जच्या स्वागतासाठी नाही, पण जॉर्जच्या स्वागतासाठी रवींद्रनाथांना लिहायला सांगितलं, त्यांनी नाही म्हणून सांगितलं, स्पष्टपणे नाही म्हणून सांगितलं. मग त्यांनी लिहिलेल्या काही कवितांपैकी एक कविता जनगणमन, जी त्या प्रसंगाला सूट वाटली, जॉर्ज खुश होईल असं वाटलं आणि म्हणून ती जनगणमन गायली गेली. हा फार मोठा गैरसमज आहे की जनगणमन हे पंचम जॉर्जच्या स्वागतासाठी रवींद्रनाथ टागोरांनी लिहिलेले, तर हे अजिबात नाही. याचा ऐतिहासिक पुरावे आहेत. मिलिंद सबनीसांनी याच्यावर PhD केलेली आहे आणि वंदे मातरम एक शोध याचा जवळजवळ 25 वर्षांचा अभ्यास आहे त्यांचा. त्यांच्या पुस्तक वाचा तुम्ही एकदा, आपलं वंदे मातरम काय आहे हे तुम्हाला नक्की कळेल. आणि बंगालच्या फाळणीनंतर किंवा खुदिराम बोस पहिल्यांदा फासावर लटकत असताना किंवा राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाची सांगता 1896ला जेव्हा झाली तेव्हा रवींद्रनाथांनी पहिल्यांदा म्हटलं. पण जेव्हा हे पहिल्यांदा लिहिलं गेलं, नौहाटी नावाचं गाव आहे कलकत्त्याजवळ, त्याच्या बाजूला अशी गंगेचं पाणी वाहत असतं आणि त्या गंगेच्या किनाऱ्यावर बंकिमचंद्र बसले होते. कार्तिक शुद्ध नवमी बसले होते, शांतपणे, सुचत नव्हते. आणि त्या गंगेच्या पात्रामध्ये एका होडीमधून काही नावाडी म्हणजे काही कोळी अशी जाळं टाकत मासे पकडण्याचं काम करत होते आणि ते मासे पकडता पकडता त्या नदीचे ते आभार मानत होते, त्या नदीला ते वंदन करत होते आणि बंगाली भाषेमध्ये ते एक गीत गात होते. आणि ते गीत गात असताना ते ऐकलं आणि मग त्यांच्या डोक्यात वंदे मातरमची कल्पना आली. आणि मग तिथून बंकिमचंद्र त्या नदीवरनं ते धावत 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 घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी लिहायला सुरुवात केली आणि वंदे मातरमची 5 कडवी लिहून पूर्ण केली. 5 कडवी लिहून पूर्ण केल्यानंतर काही बंगाली साहित्यिक त्यांच्या मित्रांना ते वाचून दाखवलं. वाचून दाखवल्यानंतर सगळ्यांनी नाकं मुरडली. ते म्हणाले काय धड संस्कृतही नाही, धड बंगाली नाही, कारण 90% संस्कृत आहे, पण 10, 12, 15% याच्यात बंगाली शब्द घुसडलेले आहेत, म्हणजे आहेत. त्यामुळं ते सगळ्यांनी नाकं मुरडली. बंकिमचंद्र चिडले, म्हणाले तुमच्यासाठी मी लिहिलेलं नाही, बघा तुम्ही एक दिवस माझे गीत या भारताच्या स्वातंत्र्याचा मंत्र बनेल. जगामध्ये असं एकमेव गीत आहे जे एका देशाच्या स्वातंत्र्याचा मंत्र बनलेलं. असं हे जगातलं हे एकमेव गीत, हे एकमेव उदाहरण आहे की एका गीताने स्वातंत्र्याचा मंत्र बनणं, एक गीत हे स्वातंत्र्याचा जयघोष बनणं आणि त्या घोषामुळं फाशी जाणाऱ्या तरुणांना ती ताकद मिळायची. वंदे मातरम असं म्हणत म्हणत आमची पोरं सगळी फासावर लटकली. बंगालच्या फाळणीनंतर जेव्हा जाहीर त्या फाळणीचा निकाल लागणार होता, त्या न्यायालयाच्या बाहेर तुडुंब बंगभंग सगळे बंगाली तरुण हजारोच्या संख्येने उपस्थित होते. त्यात एक 14 वर्षाचं सचिन चंद्र पाल का असं काहीतरी त्याचं नाव आहे, तर तो मुलगा हे करत होता. तिथे पहिल्यांदा तो वंदे मातरम म्हणाला आणि त्याला जाहीरपणे फटके मारले गेले चाबकाचे, आणि प्रत्येक चाबकाच्या फटक्याबरोबर त्याच्या मुखातून एकच शब्द बाहेर येत होता, वंदे मातरम. बंगालची फाळणीचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाने ह्याला उग्र रूप दिलं आणि वंदे मातरम हा देशाचा हा मंत्र बनला. खुदिराम बोस फासावर लटकताना पहिल्यांदा वंदे मातरमचा जयघोष करत मेला आणि त्याच्यानंतर मग सगळ्या क्रांतिकारकांनी, सत्याग्रहींनी, सगळ्यांच्या मुखामध्ये कुठलंही आंदोलन करायचं असेल, सत्याग्रह करायचा असेल, बॉम्ब फेकायचा असेल, ब्रिटिशांना मारायचं असेल, तर मुखामधून एकच मंत्र होता, वंदे मातरम. एकदा वाचा मंडळी, या देशाचा इतिहास, या देशामध्ये काय काय घडून गेलं आहे आणि काँग्रेसनी मुस्लिम लांगुल चालनामुळे वंदे मातरम हा जयघोष खरं तर या देशाचं राष्ट्रगीत व्हायला पाहिजे होतं, ते झालं नाही आणि जनगणमन झालं. आणि कशी चापलूसीगिरी केली जवाहरलाल नेहरूंनी की 3 वर्ष नंतर जेव्हा राष्ट्रगीत घोषित करण्यात आलं, घटना सुरू झाली, घटनेनुसार देशाला चालवायला सुरुवात केली 1950 नंतर, आणि त्याच्यानंतर राष्ट्रगीत म्हणून ह्या राष्ट्रगीत कुठलं व्हावं ह्याच्यावर जवाहरलाल नेहरूंनी संसदेमध्ये चर्चाच घडवून आणली नाही, एकही चर्चा नाही. डायरेक्ट राष्ट्रपतींनी जाहीर केलं की वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत आहे, राष्ट्रीय गीताचा दर्जा, आणि जनगणमन हे राष्ट्रगीत आहे.
आणि त्या राष्ट्र काय फरक आहे पटकन कळत नाही आपल्याला. राष्ट्रगीत हे राष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला कंपल्सरी आहे, राष्ट्रीय गीत हे बाय चॉईस आहे. आणि ह्याची हिंमत एवढी मुसलमानांची वाढली की आपण गेल्या काही वर्षात असे अनेक मुस्लिम नेते असं जाहीरपणे म्हणताना, संसदेत उभं राहून म्हणताना आपण ऐकले, गले पे छुरी रखेंगे तो भी मैं वंदे मातरम नहीं बोलूंगा. त्यांना वंदे मातरमचा अर्थ कळला नाही आणि त्यांनी तो असा घेतला की हिंदूंच्या देवदेवतांचं कौतुक करणारा हा मंत्र आहे, म्हणून वंदे मातरमचाच बळी गेला. मुळात काँग्रेस ही हिंदू मुस्लिम एकतेवरच उभी राहिलेली आहे. मुळात काँग्रेस ही भारतीय माणसांनी स्थापन केलेली संस्थाच नाही. हा राजकीय पक्ष हा मुळातच सर ॲलन ह्यूम नावाच्या एका ब्रिटिश अधिकाऱ्याने स्थापन केलेला पक्ष आहे. त्यामुळे या राष्ट्रीय पक्षाला स्वातंत्र्य मिळवण्यामधलं कुठलंही यशच मिळू नये म्हणूनच त्याची विचारसरणी हिंदी मुस्लिम भाई भाई, म्हणून तो हिंदी राष्ट्रवादाचा पुरस्कार. हिंदू आणि मुसलमान एकत्र आल्याशिवाय या देशाला स्वातंत्र्य कधी मिळू शकणार नाही, ही विचारांची पायाभरणीच ॲलन ह्यूमनी ब्रिटिशांनी राष्ट्रीय काँग्रेसची केल्यामुळं आणि सलग पहिले तीन 85, 86, 87 स्थापनेनंतरचे सलग ब्रिटिश हे या काँग्रेसचे अध्यक्ष होते. मग पहिले दादाभाई नौरोजी आपले भारतीय या राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष झाले. त्यामुळं जी संस्था, जो पक्ष राष्ट्राला स्वातंत्र्य देण्यासाठी म्हणून उभा केला गेला तो राष्ट्राला कधी स्वातंत्र्य मिळवून देऊच शकणार नाही ह्याची बैठक ब्रिटिशांनी निर्माण केली शेवटपर्यंत. आणि आता जो काय प्रपोगंडा पसरवला जातो की फक्त राष्ट्रीय काँग्रेसनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, तर त्यांचं एक छोटं कॉन्ट्रीब्युशन आहे, नो डाऊट, नो डाऊट त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, पण फक्त काँग्रेसनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं हा धादांत खोटा इतिहास आहे. असं कुठलं आंदोलन मला सांगा, म्हणजे सायमन परत जा, मिठाचा सत्याग्रह आणि चले जाओची चळवळ, यातली एकही चळवळ यशस्वी झालेली नाही. किंवा एखाद्या काँग्रेसच्या आंदोलनानंतर ब्रिटिश निघून गेले असं अजिबात झालेलं नाही. ज्या हजारो क्रांतिकारकांनी, हजारो देशभक्तांनी आपापल्या परीनं देश स्वतंत्र करण्यासाठी जे बलिदान दिलं त्याच्यात एक अवश्य काँग्रेसवाल्यांचं बलिदान आहे. त्यांचं बलिदान मी कधी नाकारणार नाही, पण ते फक्त एकटेच नव्हते. लाखोंच्या समुदायाने 150 वर्षांची लढाई लढल्यानंतर दुसऱ्या महायुद्धानंतर ब्रिटिशांची ताकद संपली. पण हा जो संपूर्ण स्वातंत्र्याचा म्हणजे 1875ला वंदे मातरम निर्माण झालं आणि मग मित्रांनी विरोध केला. मित्रांनी विरोध केल्यानंतर थोडे दिवस ते शांत होतं. वंदे मातरम कोणापर्यंत पोचलंच नाही. मग आनंद मठ नावाची एक कादंबरी लिहिली आणि मग आनंद मठ कादंबरीमध्ये एक अशी जागा होती ज्या ठिकाणी त्यांनीच 4-5 वर्षांपूर्वी लिहिलेलं वंदे मातरम अतिशय योग्य पद्धतीने त्यांना बसवता आलं. आणि मग आनंद मठ ही कादंबरी प्रसिद्ध झाली आणि वंदे मातरम प्रसिद्ध झालं. मग आनंद मठवर पहिलं नाटक केलं गेलं आणि त्या नाटकामध्ये नाट्यगीत म्हणून पहिल्यांदा रंगमंचावर वंदे मातरम गायलं गेलं. मग 1896ला राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाच्या सांगता समारंभाला रवींद्रनाथ टागोरांनी संपूर्ण वंदे मातरम म्हणून अधिवेशनाची सांगता केली. मग बंगालच्या फाळणीच्या आंदोलनामध्ये वंदे मातरम हा प्रत्येक देशातल्या स्वातंत्र्याच्या युद्धामध्ये उतरणाऱ्या प्रत्येक देशभक्ताचा मंत्रघोष बनला. आणि मग एवढी वर्ष म्हणजे 1875 ते 1947 इतकी वर्ष ज्या मंत्राने, ज्या मंत्रघोषाने अत्याचार सहन करत होती लोक, ब्रिटिशांच्या विरोधात विविध मार्गाने लढाया लढत होती, म्हणजे क्रांतिकारक बॉम्ब टाकत होते, गोळ्या मारत होते, तिथेपासून त्यांच्याही मुखामध्ये वंदे मातरम होतं आणि मिठाच्या सत्याग्रहामधल्या गांधींच्या बरोबरच्या माणसाच्या मुखामध्येही वंदे मातरम होतं. मग हाच मंत्र या देशाचा खरं तर राष्ट्रगीत व्हायला पाहिजे होतं, पण ते राष्ट्रगीत झालं नाही. केवळ मुसलमान दुखावले जातात म्हणून नेहरू आणि त्यांच्या सरकारने जाणीवपूर्वक सर्व संसदेतल्या बहुमताला डावलून कुठल्याही चर्चा न घडवता या देशाचं राष्ट्रगीत म्हणून जनगण मनला मान्यता दिली आणि वंदे मातरमला राष्ट्रीय गीताची मान्यता दिली. म्हणजे कसं असतं माहिती आहे, क्रिकेटच्या भाषेमध्ये 100 रन जेव्हा होतात तेव्हा ती सेंचुरी म्हणून त्याची नोंद होते इतिहासात, आणि 99वर आऊट होतो, एकाच रनचा फरक असतो पण त्याची नोंद होत नाही. हा जो फरक आहे ना, हा फरक आहे राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीतातला. त्यामुळं त्याच्या जोरावर आज मुस्लिम लांगुल चालन जे काँग्रेसचं चालू आहे ते त्यांच्या पिढ्यानपिढ्या नेहरूंच्या चालू आहे. आजही राहुल गांधी तेच धंदे करण्यात मग्न आहेत. तो विषय नाही आपला, पण आज आनंदाचा दिवस आहे. 150 वर्ष वंदे मातरमला पूर्ण झाली. त्यामुळं वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.